नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
हा रामभाऊ, आज पत्रकार परिषद कशा बाबत?
शिवसेनेचे उपनेते ज्यांचा मी मनोरुग्ण म्हणून उल्लेख केला असे अद्वय हिरे याने 5 दिवसापूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा तालुका प्रमुख पद हे कुठलीही पूर्वसूचना न देता, कुठल्याही प्रकारची विचारपूस न करता त्यांनी ते पद काढून घेतलं, पदापासून मला मुक्त केलं. त्यामुळे आजची पत्रकार परिषद घेत आहे.
काय तुम्ही उद्धव साहेबांना काय पत्र पाठवलं?
या ठिकाणी मी राजीनामा पाठवलेला आहे. तो राजीनामा असा आहे: प्रति माननीय श्री उद्धवजी ठाकरे साहेब, शिवसेना पक्ष मुंबई यांचे सेवेशी. विषय माझा प्राथमिक सदस्याचा राजीनामा स्वीकारण्याबाबत, म्हणजे शिवसैनिक पदाचा. माननीय महोदय, विनंतीपूर्वक आपणास कळवण्यात येते की मी गेल्या 45 वर्षापासून शिवसेनेचा निष्ठावंत शिवसैनिक म्हणून काम करत आलेलो आहे. गेल्या 5 दिवसापूर्वी शिवसेनेचे तथाकथित मनोरुग्ण उपनेता अद्वय हिरे याने तालुका प्रमुख पद काढून घेतल्यामुळे मी आज प्राथमिक सदस्याचा राजीनामा देत आहे. तसेच 45 वर्ष मी शिवसेनेत असताना 10 वर्ष प्रभारी शाखा प्रमुख म्हणून काम केलं. त्यानंतर चांगलं काम करत असताना या भागाच्या जनतेने मला तब्बल 2 वेळा नगरसेवक म्हणून सेवा करण्याची संधी दिली. हे कार्य पाहून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मला या महानगराची महानगर प्रमुख म्हणून जबाबदारी दिली. ती देखील मी 15 वर्ष अतिशय इमानी इतबाराने त्या ठिकाणी काम करून सांभाळलं. तसेच उपजिल्हा प्रमुखपदी 3 वर्षे होतो आणि गेल्या आता दीड वर्षापासून मी तालुका प्रमुख म्हणून काम करत होतो. हे काम करत असताना तथाकथित उपनेता अद्वय हिरे यांनी माझ्या कामाची तुलना आणि निष्ठा हे न बघता सरळ सरळ त्यांनी पद काढून घेतलं, तालुका प्रमुख पद काढून घेतलं. म्हणून अशा मनोरुग्ण उपनेत्याच्या हाताखाली मी त्याच्या नेतृत्वाखाली काम करू इच्छित नाही, म्हणून मी प्राथमिक सदस्य पदाचा म्हणजे शिवसैनिक पदाचा या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे. हे सांगण्यासाठी पत्रकार परिषद बोलवलेली आहे.
आपल्यासोबत अजून किती जण या पदाचा राजीनामा, तुमच्यासोबत कोण कोण आहेत?
मी आज माझा निर्णय मी घेतलेला आहे. माझ्यासोबत येणारे असंख्य आहेत, पण ते ज्यावेळी पत्रकारांसमोर येतील त्यावेळेला आपल्याला समजेल की कोण आलं कोण गेलं.
इतर कोणत्या पक्षात जाण्याचा निर्णय तुम्ही घेतलाय की नाही?
नाही, मी आपल्याला पहिलेच बोललो की माझं राजकीय जीवन संपवण्याचा प्रयत्न झालेला आहे. मी भरारी घेणारा माणूस आहे. मी काही पद गेलं म्हणून माझी पत गेली असं नाही आहे. आणि म्हणून मी यापुढे जोमाने काम करणार आहे आणि ज्यांनी अपमानित केले येणाऱ्या दिवसात त्यांना त्यांचा अपमान केल्याशिवाय राहणार नाही.
एखाद्या पक्षामध्ये जायचं ठरलं किंवा कोणी तुमच्याशी संपर्क केला असा?
माझ्या संपर्कामध्ये मालेगाव शहरातले अनेक लोक आहेत. त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार दादासाहेब भुसे हे देखील माझ्या घरी येऊन गेले. माझ्या निवासस्थानी त्यांनी भेट दिली. या सगळ्या घडामोडींची विचारपूस केली. त्यांनी देखील मला अस्वस्थ केलं की काळजी करू नका, तुमचे आमचे 30 वर्षापासून मैत्रीचे संबंध आहे, जुने ऋणानुबंध संबंध आहेत, त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. तुम्ही पहिले तुमचं काय आहे राजीनाम्याचं सत्र ते तुमचं झाल्यानंतर आपण या ठिकाणी पुन्हा बसू असं देखील ते सांगून गेले. त्यानंतर 12 बलुतेदार मित्रमंडळाचे संस्थापक बंडू काका बच्छाव ते देखील घरी येऊन गेले. त्यांनी देखील सांगितलं की तुम्ही आमच्यासोबत काम करावं. परंतु मी त्यांना सांगितलं की मला पहिले उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा प्राथमिक सदस्याचा राजीनामा देऊ द्या, त्यानंतर मी कोणत्या पक्षात जायचं हे ठरवेल.
जे उपनेते आहेत अभेर यांना असा कोणता राग आला की तुमचं पद काढलं गेलं?
आदरणीय संजयजी राऊत साहेबांकडे दिल्लीला गेलो बंडू काका बच्छाव यांना घेऊन, तो राग आला त्यांना.
शिंदे गटाचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी आलेले आहेत, तो भाग तर आहे, परंतु रामभाऊ आमचे पहिल्या फळीतले शिवसेनेचे काम करणारे नेते, आमचे आदर्श आहे. त्यांचा मान सन्मान ते कोणत्याही पक्षात गेले, कोणत्याही गटात गेले, तो तोच राहणार आहे. त्यांचा शब्द आम्ही कधी पडू देणारे नाही. परंतु आमची ही कळकळीची विनंती आहे कार्यकर्त्यांची रामभाऊला की तुम्ही पुन्हा एकदा त्याच नेतृत्वामध्ये आमच्या दादाभाऊ भुसे साहेबांसोबत या. आम्ही त्याच स्टेजवरून आई तुळजा भवानी महाराष्ट्राचे आराध्य दैवत ही सुरुवात करा आणि त्या नेतृत्व भुसे साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करा, ही आमच्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची विनंती आहे.
सर एक मिनिट, मी रामभाऊंना एक विनंती करणार आहे, माजी तालुका प्रमुख श्री रामभाऊ मिस्त्रींना, की रामभाऊ तुम्ही कुठेही जा, तुम्ही आपल्या मर्जीचे मालक आहात, पण अशा ठिकाणी जा तिथं तळागाळातील कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा विचार होतो आणि ज्या ठिकाणी संपूर्ण तळागाळातील लोकांना न्याय दिला जातो. आणि रामभाऊ हे आमचे तरुण तरफदार आणि बुलंद तोफ आहे आमच्या श्रीरामनगर आणि मालेगाव तालुक्याची. त्यांनी आपल्या शिंदे गटात यावं, दादा भुसे साहेबांचे हात बळकट करावं आणि संपूर्ण तालुक्यामध्ये पिंजून काढून या मनोरुग्णाचं इथून हकलपट्टी करू सर्व कार्यकर्ते मिळून. मी असं सर्वांच्या वतीने आपणास.